ए सुलतान,
काय रे असा हो, काय करायला काय जाण. थांब आलो. बैला पळत बिळत नाही ना, नांगर हाकलाच होतो बेस बरा नाहीचा पिचका जसा. काय रे कसे?
काय रे नांगर हाकलत होतास?
नाही अगीन गाडी फिरवत होतो, दिसत तर होवा ना.
ए सुलतान, पण एक डाव टोचके खेळायचा रे.
कामाचं दिस काय असा टेकू एक त्या नांगर तेथे उभा केला आणि इथे खेळायला बोलवतोस. कामाचं दिसायला ते त्याला दिसत नाही. खेळ पका ऐकलास. कामाचं दिसायला हा नेलं टोचक्या खेळायला. ए बाबा आता आला आहे, चानस जर भेटला हा एक डाव जाव खेळाय. एक आरा हाकलं ताव मी जातो खेळायला.
एक डाव खेळतो ना रे, त्या ओढा रे बाबा छकडता.
बाबा आलाय ताव एक डाव खेळत हो. ए तारकट आलो ना,
काय रे सुलतान आलास?
तुझ्या सांगलास तहा आलो ना, दुसरा कोणी आणता ना तर मराय नाही तू.
काय रे पण तुला बाबास ना काय झकलं?
हा अरे ना तो हाकलत हो ना, तर आपले मस्त खेळू एक डाव.
हा ए सुलतान, पण मी एक नंबर आहो
हा हा ए थांब ना, अरे हे झोपडीत रवी ना आला आहे.
खरे.
हो जा त्याला तू घेऊन ये.
ओय येतात थांब, मी लगेच घेऊन आलो हो.
हा जा जा पटकन घेऊन ये त्याला.
आया भाकरी बिकरी केले की नाही? भूक लागली ना. उदय लोटच वाळून ठेवला आहे, काखा पावसाळाभर लोटच खायचा आहे. बरं पाहत हूं चाललाय काय?
काय रे बसलाय?
नाही बसू नुसतं कुठं. अरे तुला आहे
अरे नाही रे, त्या सुलतान टोचके खेळावर
काय का रे? मगाशी तू नांगराचं पाला तुला
अरे ह्या तारकट काय ऐकत टोचक्या सांग खेळू.
टोचक्या खेळू, पण आपले काय बारीक बिरीक आता हो. ते काय बारीक खेळ आपली खेळू ना.
हा. ए खेळायचा ना.
खेळायचा मग खेळ.
ए पण किती टोचके?
दोन
दोन आहे, तीन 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 खेळ.
तीन ना.
हा
ए पण लंगडी काय मुका?
मुका
अरे मुका नाही, आपले काय बारीक बिरीक लंगडी खेळू.
लंगडी लंगडी.
लंगडी लंगडी लंगडी.
लंगडी लंगडी.
तीन. ए माझं झालं तीन.
रे आता माझी बारी. चायला सुलतान, त्या डायरेक्ट तिन्ही टोचकलंस रे. आता माझी बारी हो. टोचकन तर काय. ए सुलतान पाय ना, तीन ना आपले काय कमी आहो, तीनचे तीन टोचला. हे तारकट घे बरं आता.
हे तर तीन तीन टोचकला हा, पण मला पण टोचकाय लागते, नाही तर लंगडी आली तर मला लंगडा केला. खरीच सांगत मला टोचायच लागते, बेस्ट टोचकाय लागतील तर. हा अय सुलतान बेस पाय हो, नाही तर मग तुम्ही सांगता असे रडकी खेळत हो.
अभी मजा आएगा ना।
केलाच पाहिजे. अय सुलतान बेस पाय हो, पाय रवी एक हो. तुम्ही मनीष पाय टोचकशाल तर मला काही ना टोचकाय कसं वाटेल. आता दुसरा हो. ओय सुलतान पाय पाय, तर काय मला काही टोचकाय नाही ना रे. पाय पाय हा ए लास्ट आहे हो, बेस पहा. पाय पाय रवी, रवी पाय पाय टोचकला. ए सुलतान टोचकला, पाय पाय. हा मला काही कमी समजा असा.
No, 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 no.
हा
ए रवी पालास ना बाहेर टोचकला आहे.
पालाच म्हणजे पाला ना,
ए बाटकी घेशी ना, बेस पाय ह्या पाय बाहेर टोचकला आहेस. आता बाटकी घ्यायच लागल ती तिला घेशी ना.
घेशील म्हणजे घ्यायच लागल.
मोठा मी जास्त ना करतो, मी ह्या करत हो. घे पका आता बाटकी घेशी ना.
घे घे सुलतान.
घेन ना
काय रे रवी, मी ऐकले एवढे दुरून आणला, अजून तर तू आहेस कमी दूर नेशी आणि तू बेस पाहत चल, नाहीतर लगेच पळशी जे मुस्कुटात लगेच द्यायला लागती.
हा त्यात त्यात सांगतच नको तू. आणि तुला टेकवलास रे पाय बी, तिकडून अजून घ्यायला लागल तुला.
घेन ना.
हा घेणार नाही नाही ऐकलीस तर मग पाय चांगला दोन तीन तडाडवण.
बेस पाहत चल. ए रवी, एला गोल गोल फिरू रे, मग तिकून येताना त्याला अजून गोल गोल फिरायला लावलं.
हा अरे मग फिरव ना.
आह, बोलू ना. ए रवी, को कशावर हसायला लागला?
ए सुलतान, पण त्यांनी डांबरी रस्ता पाहिला ना, आता तो हसत हो.
हा, तर हा थोडा हसतो हो. चल तेठवर चल, बरोबर आम्ही सांगतो तुला.
मनीष पडतील मनीष.
होय सुलतान, पण आता नाही आवडत की खेळायचा. हा डांबरी रस्ता आला आहे.
ए तारकट, मी डायरेक्ट इकडून चा तिकडून फेकत हो, आणि जर पडलो काय तेथून रवी मग खेळल.
हा हा रवीला रवीला हो
हा, आणि जर उभा राहिला तर तेथून अजून मीच घेईन.
चालल.
हा ए रवी, बीस बरागड्या त्याचे नांगर हाकलं त्या बोलवायला आला, त्याचा जरूर तरी फायदा घेऊन दे ना.
हा अरे त्याच ना सुलतान, मी इकडे असा गेलो तर भाकर सोडो पडाळीत, तावता आला भाकरी नाही खान दिला आणि तिथं आया बसेल तेथून घेणार आहे.
बरोबर त्याचा आता करू आपले फेकत हूं.
मला जाम राग आला आहे. घे
ए रहलाय हो, रहलाय. ए रवी रहलाय, होय रहलाय, हो पाय हो,
होय नाही, होय सुलतान नाही तो काय, होय नाही सुलतान, हो हो पाय पडेल आहे, हो
होय रहलाय हो. ए रवी
ए सुलतान,
हो पडेल आहे, हो
असा भिजल.
ए पडलाय पडलाय सुलतान. अरे मी आहो ना सुलतान.
हो पडेल आहे.
होय पडेल नाही,
होय सुलतान पडेल आहे.
ए सुलतान
होय नाही पडेल,
आता नक्की खेळतो तसा मी पाठ पण ना घे.
पडलाय पडलाय. अरे मी आहो ना अजून.
होय सुलतान असा नाही, हा पडेल आहे पडेल आहे तसा मी बाट पण ना घे.
होय पडेल नाही हो, नाही पडेल.
मी जाय मग.
ए तो पडला तर मी आहो ना.
मग हो कशा चिटिंग खेळा
ए सुलतान, तू पडला तर मी आहो ना, टेन्शन कशा घेतो?
हो लगेच मला बाट मी तशी ना घे.
चालेल, हेटून मग मी घेतो या.
हा चालेल मग, पडलो तर पडलो.
हा तू नाही हो आता सुलतान खेळ
ए रवी, हे झाडावर एकदा टोचक ना, मग त्याला झाडावरून लंगडी घ्यायला टोचकायला तर नाही पडलास तरी ओढे दुरून आण नाही त्याला,
हा हे नको सुलतान, अरे पडन बिडन, अरे पडन तर. ए म्या टोचकला ना झाडावर, तुला झाडावरून घ्यायला लागल हो.
चालेल.
तेथून घ्यायला लागल हो तुला.
हेटून घ्यायला लागल तुला. घे.
ए पडला रे,
ते काय पडला तर आता इथून बाटली घेतो काय?
तो घेतो ना मी.
हा चल मग घे. सुलतान बेस पाय हो, टेकून टेकून.
पाय लागत त्याचे पाय. होय होय होय, तिकडून कोठं हे झाडावरून पण घे. आता कसा?
ए ए इसवायचा नाही रे, घे घे.
होय असा नाही रे. चल, चल, चल.
ए तिकडून कुठं इथं गोलगोल फिर, इथं पाता फिरायला लागल हो.
पालता फिर.
हा फिर.
चला आता इसवत नको, बस नको, सोड.
अरे पण मला जरा पिसवून दे.
सोड ना सोड ना. अरे सर
नाही सुवायचा बिसवायचा नाही, फिर. ए टेकवला का काय?
ए
ए टेकवला.
नाही तो काय नाही.
बेस सोड सोड सोड, त्याला त्याला सोड.
ए तुम्ही कुठं आहात?
बेस खेळा बेस खेळा
मग मी ना खेळ जा
ना
मग याला कशा धराल?
मग मी
खेळ सुलतान, जो बाटकी आले सुलतान ना खेळ.
होय अजून फिरायचं आहे, फिरायचं
फिर अजून.
मग तुम्ही कुठं आहात?
आहे.
अरे इसवस नको, घे घे घे.
हा मग याला कशा धराल? गोल फिर.
तर तुम्ही खूप तास मग मी कशा बात घ्या.
नाही फिर.
खेळायला बोलून आला नाही तर नाटका करतो.
फिर फिर. अजून झाला.
नाही ना, कोण आहे ते मा आहे.
ए, टेकवला टेकवला.
टेकवला टेकवला
ए
होय नाही तू काय
टेकवला रे.
टेकवलाय.
नाही टेकवे नाही
होय निघून टेकवला.
विश्वास नको, विश्वास नको,
नाही तू काय.
विश्वास नको.
सोड.
आम्ही इसवून देश ना तुला
असा कसा?
इसवून देस काय, इसवून देस. आम- आमच्या वेळी तर आम्हाला नाही इसवून देतात.
इसवून देश ना. कसे
हा, आमच्या वेळी तिथे इसून देतास.
कसे
बेस घ्याव ना तर लगेच अशी देईन.
अरे घे ना पटपट.
तुम्ही खूप तास मला मग आम्ही खेळ
कसे ना खेळ.
ना मग खेळ मग कसे आता बाटकी आले ते
ना आम्ही खेळ मग.
बाट घे, बेस बाट घे.
घ्यायच लागेल तुला. हे सुलतान रडला,
अरे आता रडला तरी घ्यायला लागल.
रडला बिडला काय नाही. घे घे घे, आम्हाला नाही सांगायचं रडला बिडला.
घे. होय रडायचं नाही.
चल
होय घे.
कुठं असं नाजू सांगता
असं नाही.
चल चल चल.
चल घे, रडलास तरी घे. जमणारच नाही तर घे. रडून बिडून नाही दाखवायचा. चल
नाजू किया सांगता.
या सांगता नाही.
खेळायला कसं बोलू.
चल
घे घे घे.
घे.
अरे गाव तर कुठं
रडून दाखवायला नाही. हे टेकवशी हो, बेस घे.
विश्वास नको, चल. हा आधी घेतो मी.
पाय दुर्कू वर घे असा.
हा हा पाय घे, वरती घे.
हा असा वर घे. रडून नाही दाखवायचा.
खेळायला कसा बोलवत होता रे ना, आता रडून दाखवतो.
हा चल बेस घे. चल पटपट.
चल चल, विश्वायचा नाही.
ए टेकवशी हो, बेस घे. रडून दाखवत होणार तो इथं. चल बेस घे. हा नाही बेस घे.
ए सुलतान बेस पाय हो टेकवल. सुलतान बेस पाय टेकवल.
होय टेकवशी बेस घे. होय बेस घे.
ए सुलतान पडला.
ए डबल घ्यायची ना.
हा डबल डबल घे तू. चल चल उठून ना मला काय नाही.
घे घे. ए घे.
चल चल.
होय घे.
ए सुलतान उचलून घे, आपल्या घेऊ मध्ये घेऊ.
घे ले उचलून घे.
घे.
डबल टेकवलीस कसे.
चल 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 चल
चल घे त्याला. डबल घेऊ.
चल चल मध्ये चल चल.
चल चल. ओय, आगाव, आगाव.
धर, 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 धर.
कोठे तरी आणायला लागत त्याला.
धर धर.